असू दे ते डोक्यावर. हा, सर्दी होती ना, डोक्यावर असू दे. अरे काय सांगितलंय? असू दे डोक्यावर, असू दे डोक्यावर. कोणाला होते सर्दी? कोण करते गुरु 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 गुरु? हा, सर्दी सर्दी उलटी उलटी कोण करते? राघव का? झोपा झोपा. परत चालू झालं तुझं. हे राहू दे डोक्यावर, घे झोपून. अरे थोडं लक्ष बाजूला गेलं की लगेच चालू ते. त्या बघ, कुठे ठेवलं होतं मी ते? राघव, तोंडातला हात, छे छे.